नमस्कार मैत्रिणी, हे बघा आज म्हणायचं आमची गाई सोनी ही आम्हाला सोडून गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आम्ही तिच्यासाठी खूप खर्च केला, एवढा खर्च केला, भरपूर खर्च. अगदी ती ज्यावेळेस झोपून होती तरी आम्ही तिला औषधं देत होतो. पण काय म्हणतात ना, देवाच्या मनात नसतं, शेवटी तिला नाही ठेवली देवानी आणि नेली. तसं म्हणाय तिचा हालबी खूप झालं आणि अगदी नवाटच गाई होती, ती आम्हाला आज सोडून गेलेली आहे. पहा इथं आम्ही आमच्या शेतातच जेसीबीने खड्डा घेऊन अगदी मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि तिचं आता पूजन चाललेलं आहे हळदी कुंकू लावून. आता आम्ही दोघी तिघी जणी मिळून तिला हळदी कुंकू लावणार आहे आणि माझा मुलगा बी लावणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही साडी आहे, नवीनच साडी आहे, ती आम्ही तिच्या अंगावर टाकणार आहे. पहा, म्हणतात ना माणूस काय आणि जनावर काय, हे म्हणतात आपल्यासाठी सारखंच आहे, पाहू शकता तुम्ही. आणि असं एवढं हाल होस्तोवरही देवाने नाही ठेवावं कोणालाच, माणूस असो किंवा जनावर. शेवटी आपल्याला तिने आज 2 रुपये, आज आपलं घरदार तिच्या जीवावर चालत होतं आणि ती आज आपल्याला सोडून गेली म्हणजे खूप वाईट लागतं. सांगताना बी खूप म्हणजे कसं तरी वाटतं. पहा शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडं जनावर आहे त्यांना ह्या जनावरांचं कळतच असन. एक आपल्यातलं कुणीतरी निघून गेलं त्याच्यामुळं खूप वाईट लागतं. हे बघा आता मी तिची ओटी भरणार आहे. म्हणजे माझ्या पद्धतीने मला जेवढं करता आलं मी तेवढं केलं आणि तिची भरपूर आम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी सेवा केलेली आहे. अक्षरशः जशी बसली तशी तिची सेवा चालू होती. तिला मग असं याच्यागत आम्ही ठेवलंच नाही आहे. ही तिची वटीसुद्धा आम्ही भरली. हे बघा माझा मुलगा बी हळदी कुंकू लावतोय. आज त्यालासुद्धा खूप वाईट लागतं आज, कारण की तो संपूर्ण जनावरांचं करतो, त्याच्यामुळं त्याला बी खूप कसतरी वाटतं. आज माझ्या इथं कामाला बाया आल्या होत्या, त्यांनीसुद्धा हळदी कुंकू लावलं, पाहू शकता. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आहे, जास्त मोठा बी नाही आहे. नक्कीच हा व्हिडिओ पहा आज आणि आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि हा नक्कीच मला सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, की आपलं जणू काय कुणी हरवलं आहे असं वाटतं, घरातलं कोणीतरी गेलं आहे, इतकं वाईट वाटतं. हे बघा आता तिला संपूर्ण हे केली, आता तिच्यावर माती टाकायची वेळ आलेली आहे. पहा आजचा दिवस तिचा शेवटचा आपल्या इथं होता, मग आता तिच्यावर माती टाकायची, पाहू शकता तुम्ही.
सकाळच्या पारीच ती आम्हाला सगळ्यांना सोडून गेलेली आहे आमची सोनी. आणि खरंच खूप चांगली गाई होती. पाहू शकता तुम्ही. शेवटी तिच्यावर माती टाकली आम्ही आणि आम्ही अशी आमच्या शेतातच गाडलेली आहे, कुठं टाकूनसुद्धा नाही दिली. आणि खरंच जे जनावर जीव लावतं त्याला कधीच असं टाकून नका देऊ, तुमच्या शेतातच गाडीत जा. शेवटी आपण काय आणि ते काय वेगळं नाही आहे. जसा आपला जीव तसा त्यांचा जीव असतो. त्यांना बी भरपूर ज्ञान असतं. हाक मारली की सोनी यायची. चला मग मित्रांनो, नक्कीच सांगा मला. बाय.